भैया नागपूरकर स्केच आहे, तर ते थोडंसं मला भेटलेल्या माणसाचं आहे कॉलेजच्या दिवसामध्ये. फार रसिक आणि अतिशय चांगला, त्याच्यात तुम्ही वाचलं असेल कदाचित तर दिसेल
हो. माणसाने माणसाला घाबरू नये हे तो गांधींकडनं शिकला, आम्ही त्याच्याकडं, आम्ही त्या, तुम्ही त्याच्याकडनं, आम्ही तुमच्याकडनं.
तो. आणि तर तो पुष्कळ वर्षानंतर मला एका गावी पुन्हा भेटला. तर तिथे तो गेला एवढं मला कोणते सांगितलं होतं, म्हणून मी सहज चौकशी केली तो काय करतो. तो एका सरकारी कचेरीमध्ये अतिशय मोठा ऑफिसर झाला होता. आणि आम्ही भेटल्यानंतर जे पूर्वी आम्ही अमक्याची गझल, अमक्या अमक्या बाईंनी ठुमरी कशी गायली, अमका सारंगी कसा गात होता वाजवत होता चांगला, की तबल्याला अमक्याचा ठेका कसा होता हे बोलत होतो, त्याच्याऐवजी तो मुलींची लग्न आपली कशी झाली त्याच्या सगळ्या गोष्टी सांगत होता मला. कोणी कोणी कसा त्रास दिला, हुंडा कसा मागितला. मला कळेच ना की एका आयुष्यामध्ये माणूस इथून इथे कसा जातो.
हे सगळी इतकी रया गेली होती,
इतके दया गेली होती
ट्रॅजेडीज म्हणायची.
होते ना. आणि पुष्कळ मग अशा वेळेला ना नियतीवर विश्वास ठेवावा असं वाटायला लागतं. असं त्याचं काय व्हावं, शेवटी नियती म्हणजे तरी काय माहिती आहे का, एक योगायोगांची मालिका असते ती, तिची निवड आपल्या हातामध्ये असते तसं नाही.